नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना पवित्र महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये. हा दिवस भगवान शिवा यांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनात सुखशांती येते. भाग 1. महाशिवरात्रीला काय करावे? 1. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. 2. शिवलिंगावर जलाभिषेक करावा. पाणी, दूध, मध, घी, तूप आणि साखर अर्पण करावी. 3. बेलपत्र अर्पण करावे. लक्षात ठेवा, बेलपत्र अखंड आणि स्वच्छ असावे. 4. नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जपावा. 5. शक्य असल्यास उपवास किंवा फळाहार करावा. 6. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन आरती आणि भजन करावे. 7. गरजूंना अन्नदान किंवा वस्त्रदान करावे. भाग 2. महाशिवरात्रीला काय करू नये? मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. राग, वाद आणि अपशब्द टाळावेत. शिवलिंगाला हळद अर्पण करू नये. तुटलेले किंवा खराब बेलपत्र अर्पण करू नये. दिवसभर नकारात्मक विचार टाळावेत. भाग 3. महाशिवरात्रीचे महत्त्व. पुराणांनुसार या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला. तसेच समुद्रमंथनाच्या वेळी निघालेले विष पिऊन भगवान शिवांनी सृष्टीचे रक्षण केले. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. समारोप. मित्रांनो, महाशिवरात्री हा फक्त उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धी आणि सकारात्मकतेचा दिवस आहे. भगवान शिव आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी देवो. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shubh Chintan channel.